नमस्कार. मोठ्या बाईंना स्वतःच्या मुलाची बायको झालेली इंदू ही आता घरात नको हवी असते, पण अधोक्षज तर म्हणजे मोठ्या बाईंचा अधोक्षज हा इंदूच्या प्रेमात इतका वेडा झालेला असतो की आता इंदूला काही बोललं तरी मोठ्या बाईंना अधोक्षज आता उलटून बोलत असतो. आता इंदूचं पारडं मोठं जड झालेलं असतं, त्यामुळे आता मोठ्या बाई जरा जास्त चिंतेत असतात. आता मोठ्या बाईंना चिंतेत पाहून समोर आलेल्या थेट गोपाळने असं विचारलेलं असतं, काय हो मोठ्या बाई, अहो आधी पण तुम्ही चिंतेत असायचात, आताही तुम्ही चिंतेत आहात आणि तुमचं फ्युचरही तुम्हाला चिंतेत घालवायचं की काय? हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, ए गोपाळ, तुला काय विचारलंय का मी? तुझ्या मॅटरमध्ये पडते का मी? मग तू माझ्या मॅटरमध्ये कसा काय पडू शकतोस आणि तू इथं काय येतोय सारखा सारखा? त्यावर आता गोपाळ बोलू लागतो, मोठ्या बाई एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जो रुबाब दाखवताय ना त्याला काहीच अर्थ नाहीये. तुम्ही काय या वाड्याला स्वतःच समजताय की काय? त्यावर लगेचच आता मोठ्या बाई गोपाळाला बोलत असतात, गोपाळा विसरतोयस का तू? इंदू आता माझ्या मुलाची बायको आहे, तुझी बायको नाहीये ती की तू या वाड्यावर हक्क सांगशील. आता माझ्या मुलाची बायको म्हटल्यावर हा वाडा तिचा असला किंवा माझ्या मुलाचा असला किंवा माझा, एकच झाला ना. त्यावर आता गोपाळचं म्हणणं थेट वेगळं असतं. तो म्हणत असतो, मोठ्या बाई अहो माहिती आहे मला की हा वाडा इंदूच्याच नावावर आहे आणि तिचा आहे ते, पण लक्षात घ्या, तुम्हाला जर या इंदूला धडा शिकवायचा असेल ना तर तुम्हाला माझी मदत ही घ्यावीच लागणार आहे, कारण त्याशिवाय तुमच्याकडे कोणता पर्यायच नाहीये. त्यावर मोठ्या बाई आश्चर्यचकित होऊन बोलत असतात, अरे गोपाळा नेमकं काय बोलायचं आहे ते क्लिअर कर. त्यावर मात्र आता गोपाळ म्हणत असतो, बघा तुम्हाला या इंदूवर आधीपासूनच चीड होती, तुम्हाला ही इंदू तुमच्या या वाड्यात, सॉरी इंदूच्याच वाड्यात तुम्हाला नको होती, जिथे तुम्ही आश्रित म्हणून राहत होतात किंवा राहताय. हे वाक्य ऐकल्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, गोपाळ तोंड सांभाळून बोल, आम्हाला आश्रित म्हणायचं नाही. त्यावर गोपाळ म्हणत असतो, अहो सत्य आहे, सत्य कधीही लपत नाही, छपत नाही, त्यामुळे तुम्ही आता स्वीकारा की तुम्ही या वाड्यात आश्रित आहात. असं म्हटल्यावर आता मोठ्या बाईंनी गोपाळला म्हटलेलं असतं, मुद्द्याचं बोलणारच का तू? त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, हो हो का नाही बोलणार मुद्द्याचं. आणि लगेचच आता गोपाळने स्टार्ट टू एंड सुरू केलेलं असतं की काय ना, तुम्हाला त्या इंदूला कायमस्वरूपी धडा शिकवायचा असेल तर माझी साथ द्या, म्हणजे मी तुम्हाला माझ्या टीममध्ये सामील करून घेतो आणि त्यानंतर या इंद्रायणीचं काय करतो ना फक्त बघा तुम्ही, कारण तुम्ही आता कमजोर पडल्यात, तुम्हाला त्या इंद्रायणीचा सामना करणं शक्य नाहीये. मी जर या वाड्यात राहायला आलो ना तर त्या इंद्रायणीला असं बदनाम करीन ना की झक मारून तुम्हाला तिला या वाड्याबाहेर काढायची गरजच नाहीये, ती स्वतःहून निघून जाईल. त्यावर लगेचच आता मोठ्या बाईंना नेमकं गोपाळ काय म्हणतोय हे लक्षात आलेलं असतं आणि अशातच गोपाळला मोठ्या बाई म्हणत असतात, अच्छा मग असं म्हणायचंय तुला की तुला या वाड्यात राहायचं आहे, तू त्या शकुंतलाच्या बहाण्याने या वाड्यात राहण्याचा प्रयत्न करतोयस काय? पण मला तुझे जिजबावे कळले आहेत, तू या वाड्यात राहायला ये, मला काय प्रॉब्लेम नाहीये, पण ठरल्याप्रमाणे तू दिलेलं वचन पाळणार आहेस. तू या इंदूला घरातून धक्के मारून बाहेर काढणार आहेस. हवं तर तू हिला मुंबईला घेऊन जा, लग्न कर तिच्याशी, काय करायचं ते कर, पण माझ्या अधोक्षजपासून हिला लांब कर, कारण मला ती सून म्हणून कधीच पटणार नाहीये. आणि अशातच आता शेवटी गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई काळजी करू नका, आता आपल्या दोघांचं मिशन एकच, इंदू हटाव और दिग्रसकर वाडा बचाव. इकडे आपण पाहतोय आता अधोक्षज आणि इंद्रायणी हे दोघं बोलत असतात. त्यावेळेला इंद्रायणी अधोक्षजला म्हणत असते, अधू मला तुझ्याशी महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, बोल ना इंदू. त्यावर आता इंदू म्हणत असते, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, अगं स्वतःपेक्षाही जास्त. त्यावर आता इंदू म्हणत असते, मग एक गोष्ट लक्षात ठेव, उद्या जर आपल्या दोघांमध्ये काही भांडण झालं तर लगेचच त्या भांडणाचा समारोप करायचा आणि भांडण मिटवून टाकायचं. भांडण अगदी टोकाला जाईपर्यंत वाट बघायची नाही. त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, इंदू आपल्या दोघांचं भांडण अगं कशावरून का होईल? त्यावर इंदू म्हणत असते, गोपाळवरून भांडण होऊ शकतं आपलं, कारण गोपाळ आता या वाड्यात राहायला आलाय आणि तेही फक्त आणि फक्त आपल्या दोघांमध्ये भांडण लावण्यासाठी. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, हे बघ इंदू, गोपाळ दादा असं नाही वागू शकत. त्यावर लगेचच आता इंदू मनातल्या मनात बोलत असते, या माझ्या नवऱ्याला गोपाळ दादाबद्दल खूपच आस्था आहे, आता याला वेगळ्या पद्धतीने समजावं लागणार आहे. आणि अशातच आपण पाहतोय इकडे आता गोपाळ हा इंदू आणि स्वतःचे आधीचे खूप जुने जुने फोटो एकत्र करत असतो. बाईकवर फिरतानाचे, इकडे तिकडे गेल्याचे, सेल्फी घेतल्याचे, आणि त्या फोटोचा एक मोठा संग्रह तयार करतो आणि थोट त्या आता फोटो माध्यमातून इंदूला बदनाम करण्यासाठी मोठ्या बाईंची अजून काही स्ट्रॅटजी आहे का याचा अभ्यास करत असतो. आणि शेवटी आता इंदूला बदनाम करण्यासाठी या गोपाळने जो काही प्लॅन रचलेला असतो त्या प्लॅनमध्ये मोठ्या बाई आता गोपाळला ज्या पद्धतीने साथ देत असतात ते पाहता आता जणू या दोघांचं मिशनच एक तयार झालं आहे की आता इंदूला कायमस्वरूपी त्रास झालाच पाहिजे.
लाजक्यासारखा गोपाळ आता या इंदूच्या सुख्या आयुष्यावर एक रेघोटी मारण्याचा प्रयत्न करत असतो. पण शेवटी आता मोठ्या बाई आणि गोपाळने केलेला प्लॅन फसतो आणि शेवटी गोपाळ तोंडघशी पडतो. मोठ्या बाईंनाही आता कळून चुकलेलं असतं की आपण नको त्या व्यक्तीच्या नादी लागतोय. जी व्यक्ती खरंच विठुरायाची भक्त आहे अशा भक्ताच्या नादी लागून जर आपण आपल्याच कर्माचं अतिकर्म करत असू तर ते चुकीचं आहे. त्यामुळे आता मोठ्या बाईंनी स्पष्टपणे या गोपाळाला म्हटलेलं असतं, गोपाळा तू काही काम करशील योग्य असं वाटत नाही मला, आणि एकदा का तू करायचं ठरवलंस तर ते आधी कर आणि मगच तुझं थोबाड घेऊन माझ्यासमोर ये. आता इकडे व्यंकू महाराजांना जेव्हा कळतं की गोपाळ आणि मोठ्या बाई इंदूला बदनाम करण्यासाठी इंदूच्या फोटोचा गैरवापर करणार आहेत, त्यावेळेला व्यंकू महाराजांनी गोपाळला खाली बसलेल्या स्थितीत उठवलेलं असतं आणि जाब विचारायला सुरुवात केलेली असते, असं का वागताय तुम्ही? इंदूसारखी मुलगी सून म्हणून लाभणं हे भाग्याचं लक्षण आहे. खरंच अधोक्षजने खरंच एक म्हणतात ना, भाग्यच कमावलेलं आहे. इंदूसारख्या एका मुलीला बायको बनवून घरी आणलंय. आता तुमची भरभराट होणार हे निश्चित, पण जर तुमचे कर्मच चांगले नसतील मग तुम्ही मात्र सोन्यासारखं काही वागू शकत नाही. मित्रांनो, इथे आता व्यंकू महाराजांनी गोपाला देखील चांगलंच खडसावलं आहे. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.